जे काय सत्तेत होते ह्याच्या अगोदर ते करू शकले नाहीत, ते पुढं त्यांना माहिती आहे की त्यांची काही सत्ता येणार नाही, येण्यासाठी काही लालूच दाखवलेलं असेल त्यांनी. आम्हाला तसं काय प्रश्न, आम्ही केलेलं आहे आणि मग बोलतोय. आम्ही आधी केलं आहे, निवडणुका तर नंतर आहे की आम्ही असं नाही आश्वासन दिलं आहे की आम्हाला निवडून द्या आणि मग तुम्हाला देतो म्हणून. आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे आणि त्यात वाढ करायची हे आम्ही सांगितलेलं आहे. त्यांना तिथं काहीच त्यांच्या हातात नसल्यामुळे विरोधकांच्या ते आता हे थोडंसं वेगळ्या प्रकारे सांगतायत, पण त्याला काय अर्थ नाही. ते प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल किंवा चुकून झालं असेल, परंतु त्या योजनेला नावच ते आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे नाव आहे. ते असं कोणी मुख्यमंत्री नाव काढलं म्हणून त्याला काय वेगळं अर्थ नाही होत. त्याला मुख्यमंत्रीच लाडकी बहीण योजना, जसं मुख्यमंत्री सहाय्यता निधी, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, तसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे नावच आहे. ते जर नाव नसेल तर तुमच्या खात्यात पैसेच नाही येणार.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.